नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, रोज आपण शासनाच्या वेगवेगळ्या योजनांची माहिती घेत असतो. त्याचप्रमाणे आज आपण शासनाच्या एका कल्याणकारी योजनेची माहिती पाहणार आहोत. ती म्हणजे बालसंगोपन योजना महाराष्ट्र. अनाथ बालकांसाठी महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालविकास विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या बालसंगोपन योजनेच्या नावात बदल करण्यात आलेला असून त्या संदर्भातील शासन निर्णय GR निर्गमित करण्यात आलेला आहे. आता या योजनेला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बालसंगोपन योजना या नावाने ओळखले जाणार आहे. त्यामुळे जवळपास 60,000हून जास्त बालकांना सदर योजनेचा लाभ मिळणार आहे. या योजनेच्या पूर्वीच्या असलेल्या वेगवेगळ्या मार्गदर्शन सूचनामध्ये एकसूत्रता आणण्यासाठी सर्व समावेशक असा शासन निर्णय काढून बालसंगोपन योजनेच्या नावामध्ये बदल करण्यात आलेला आहे. आता या योजनेचा शासन निर्णय काय आहे, लाभार्थी पात्रता काय असणार आहेत, अटी कोणत्या असणार आहेत, निकष काय आहे, आवश्यक कागदपत्रे कोणती असणार आहेत, या सर्वांची माहिती आपण या व्हिडिओमार्फत पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच तुमच्या परिसरातील अनाथ, निराधार, बेघर बालकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. जास्तीत जास्त गरजूंना ही माहिती शेअर करा. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण या योजनेचे उद्देश पाहणार आहोत. तर पहिला आहे, या योजनेअंतर्गत लाभार्थी बालकांना सशक्त तसेच आत्मनिर्भर बनवणे. दुसरा आहे, राज्यातील अनाथ बालकांचे जीवनमान सुधारणे. तिसरा आहे, बालकांना त्यांच्या संगोपनासाठी इतर कोणावर अवलंबून राहण्याची वेळ येऊ नये या उद्देशाने बालसंगोपन योजनाची सुरुवात करण्यात आली आहे. चौथा आहे, बालकाचे भविष्य उज्ज्वल बनवण्याच्या विचाराने या योजनेची सुरुवात केली आहे. पाचवा आहे, राज्यातील अनाथ बालकांचा सामाजिक तसेच आर्थिक विकास करणे हे त्याचे उद्देश आहेत. आता या योजनेचे वैशिष्ट्ये काय आहेत ते आपण पाहणार आहोत. तर पहिला आहे, बालसंगोपन योजना 2005 साली सुरू करण्यात आली व अजून ही योजना सुरू आहे. दुसरा आहे, बालसंगोपन योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील सर्व श्रेणीच्या मुलांना या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. तिसरा आहे, लाभार्थ्याला मिळणारे अनुदान थेट त्याच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहे. चौथा आहे, जी अनाथ बालके शिक्षणाशिवाय वंचित राहिले आहेत अशा बालकांना शिक्षण दिले जाणार आहे. पाचवा आहे, प्रत्येक महिन्याला 1100 रुपयांचे आर्थिक सहाय्य थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यात जमा केले जातील. सहावा आहे, लाभार्थी बालकांना स्वतःचे शिक्षण पूर्ण करण्यासाठी कोणावर अवलंबून राहण्याची आवश्यकता भासणार नाही. ही झाले त्याची वैशिष्ट्ये. आता या योजनेसाठी कोण पात्र असणार आहेत ते पाहणार आहोत. तर पहिला आहे, ही योजना अनाथ बालकांसाठी राबवण्यात येते, ज्या बालकांचे पालक काही कारणामुळे मृत्युमुखी पडले आहेत. दुसरा आहे, अनाथ किंवा ज्याच्या पालकांचा पत्ता लागत नाही व जी दत्तक देणे शक्य होत नाही अशी बालके. तिसरा आहे, एखाद्या बालकाला कुष्ठरोग झाला असेल. चौथा आहे, अविवाहित माता या योजनेअंतर्गत लाभ घेऊ शकेल. पाचवा आहे, मतिमंद मुले. सहावा आहे, अपंग मुले. सातवा आहे, ज्या बालकाचे आई-वडील एखाद्या गंभीर आजारामुळे रुग्णालयात भरती आहेत. आठवा आहे, ज्या बालकाचे पालक मानसिक रुग्ण आहेत.
नववा आहे, अशी बालके ज्यांचे आई-वडील घटस्फोटित आहेत. दहावा, एक पालक असलेली व फॅमिली क्रिसिसमध्ये असलेली बालके. 11वा आहे, दोन्ही पालक अपंग आहेत अशी बालके. 12वा आहे, ज्या बालकाच्या आई-वडिलांचा HIV झाला आहे. 13वा आहे, ज्या बालकांना HIV झाला आहे. 14वा आहे, एखाद्या गुन्हा अंतर्गत जन्मठेपेची शिक्षा भोगत असलेल्या कैद्याची बालके या योजनेअंतर्गत लाभ घेऊ शकतात. 15वा आहे, ज्या बालकांच्या पालकापैकी एकाचा मृत्यू होतो व एक पालक कमवता नाही अशा परिस्थितीत सुद्धा त्या बालकांना या योजनेचा लाभ घेता येईल. 16वा आहे, शाळेत न जाणारी बाल कामगार यामध्ये समाविष्ट असणार आहेत. आता या योजनेचा मिळणारा दरमहा लाभ कसा मिळणार आहे ते आपण पाहणार आहोत. तर सर्वसाधारण बालकांसाठी या योजनेअंतर्गत दरमहा 1100 रुपये परीक्षण अनुदान व स्वयंसेवी संस्थेत 75 रुपये प्रति लाभार्थी दरमहा अनुदानाची रक्कम मंजूर करण्यात आली आहे. आता या योजनेचे फायदे काय आहेत ते आपण पाहणार आहोत. तर पहिला फायदा आहे, या योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या बालकाला 1100 रुपये दरमहा अनुदान दिले जाते. दुसरा आहे, त्यामुळे राज्यातील अनाथ आणि कमजोर बालकांना आपलं शिक्षण अर्धवट सोडण्याची गरज पडणार नाही. तिसरा आहे, या अंतर्गत मिळणाऱ्या लाभाचे अनुदान थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यात जमा करण्यात येईल. चौथा आहे, अनाथ आणि कमजोर बालकांना आर्थिक समस्यांचा सामना करावा लागणार नाही. पाचवा आहे, बालकामध्ये साक्षरतेचे प्रमाण वाढवण्यास मदत होईल. सहावा आहे, अनाथ कमजोर बालमजुरी करण्याची गरज लागणार नाही. सातवा आहे, बालसंगोपन योजना अंतर्गत राज्यातील बालकांचे जीवनमान सुधारेल. आठवा आहे, अनाथ बालकांचा सामाजिक तसेच आर्थिक विकास होईल. हे झाले फायदे. आता या योजनेसाठी अटी कोणत्या आहेत ते पाहणार आहोत. तर पहिला आहे, बालसंगोपन योजनेचा लाभ फक्त महाराष्ट्र राज्यातील बालकांनाच घेता येईल. दुसरा आहे, महाराष्ट्र राज्याच्या बाहेरील बालकांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तिसरा आहे, बालकाचे वय 18 वर्ष व त्याखाली असणे आवश्यक आहे. चौथा आहे, बालकल्याण समितीच्या मान्यतेशिवाय त्या मुलांना त्या संगोपन योजनेअंतर्गत अनुदान देण्यात येणार नाहीत. आता या योजनेसाठी कागदपत्रे कोणते लागणार आहेत ते पाहूया. पहिला आहे, अर्जदारास निवासी पुरावा सादर करणे आवश्यक आहे. दुसरा आहे, उत्पन्नाचा दाखला. तिसरा आहे, पालक कोणते काम करतात त्याची सविस्तर माहिती. चौथा आहे, लाभार्थ्याच्या कुटुंबाचा तसेच त्याच्या घराचा एक कलर फोटो. पाचवा आहे, लाभार्थ्याच्या पालकाचे आधार कार्ड. सहावा आहे, पालकाच्या महाराष्ट्रातील 15 वर्षाचा वास्तव्याचा दाखला. सातवा आहे, राष्ट्रीयकृत बँकेत बचत खाते असणे आवश्यक आहे. आठवा आहे, पासपोर्ट आकाराचे फोटो. नववा आहे, बालकाचे जन्म प्रमाणपत्र. आणि दहावा आहे, लाभार्थ्याचे आई-वडील मृत्यू झाल्याचे प्रमाणपत्र. हे सर्व कागदपत्रे असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून या योजनेचा लाभ घेता येईल. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.